नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील रस्त्याचे काम सुरू होणार. नगर परिषदेने दुभाजकावरील पथदिवे हटविले. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील रस्त्याचे काम सुरू होणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सूचनेवरून नगर परिषद दिग्रसने दुभाजकावरील पथदिवे हटविले आहे. हे पथदिवे रस्त्याच्या कडेला असलेल्या विद्युत खांबावर लावणे सुरू असल्याचे मुख्याधिकारी अतुल पंत यांनी सांगितले. दिग्रसकरांची तसेच शिवप्रेमींची गेल्या अनेक दिवसापासून हा रस्ता व्हावा अशी मागणी होती. सध्या मानोरा चौकापर्यंत सिमेंट रस्ता पूर्ण झाला. उर्वरित आर्णी नवीन पुलापर्यंत हा रस्ता होणार असल्याचे कळते. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.